नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन tips. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पावसाळा सुरू झाला की मार्केटमध्ये मक्का म्हणजे स्वीट कॉर्न यायला सुरुवात होते. नंतर श्रावण सुरू झाला की मार्केटमध्ये सगळीकडेच मक्का मोठ्या प्रमाणावर दिसायला सुरुवात होते. हा मक्का म्हणजे स्वीट कॉर्न जितका उकडून आणि भाजून खायला छान लागतो तितकाच मक्याचे वेगवेगळे डिशेस देखील, रेसिपी देखील चवीला अतिशय सुंदर चविष्ट लागतात. तसेच आरोग्याच्या दृष्टीने बघायचं गेलं तर मक्याचे कणीस आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात की आपण मक्यापासून कोणते पदार्थ बनवू शकतो आणि आरोग्यदायी फायदे कोणते आहेत मक्याचे. मक्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने कसा करू शकतो यामधली आपली पहिली टीप आहे, मक्याचे कणीस ग्रिल करण्यापूर्वी पाण्यात 15 ते 20 मिनटं भिजवा. यामुळे मक्याचे कणीस ओलसर राहते आणि शिजवल्यानंतर कोरडे होत नाही. ग्रिलवर ठेवताना मक्याच्या सालीसकट ठेवा, त्यामुळे त्याला नैसर्गिक वाफ मिळते आणि चव अधिक चांगली लागते. दुसरी टीप, मक्याचे दाणे फ्रीजमध्ये साठवण्यासाठी त्यांना काढून प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा झिप लॉक बॅगमध्ये ठेवा. त्यांना फ्रीजमध्ये ठेवण्याआधी लिंबाचा रस थोडा शिंपडा, यामुळे मक्याचे दाणे ताजे आणि रसाळ राहतात. तिसरी टीप आहे, मक्याच्या साली फेकू नका, त्यात स्वच्छ धुवून वाफवण्यासाठी वापरा. मक्याच्या सालीमध्ये भाज्या, मासे किंवा इतर पदार्थ गुंडाळून वाफवता येतात. यामुळे पदार्थांना एक खास चव येते आणि सालीमधून नैसर्गिक वाफ मिळते. चौथी टीप आहे, मक्याचे पीठ घरी तयार करण्यासाठी मक्याचे दाणे सुकवून त्यांना मिक्सरमध्ये बारीक वाटा. हे पीठ रोट्या, पकोडे आणि इतर पदार्थासाठी वापरता येते. मक्याच्या पिठाने केलेले पदार्थ स्वादिष्ट आणि पौष्टिक असतात. पाचवी टीप आहे, मक्याचे दाणे कोमट पाण्यात 5 ते 10 मिनटं ठेवून मग काढा. यामुळे दाणे सैल होतात आणि सोप्या पद्धतीने काढता येतात. हे दाणे सॅलड, सूप किंवा इतर कोणत्याही पदार्थामध्ये वापरता येतात.
सहावी टीप आहे, मक्याचे रस काढण्यासाठी मक्याच्या दाण्यांना मिक्सरमध्ये बारीक वाटा आणि नंतर चाळणीने गाळा. या रसाचा वापर करून स्वादिष्ट मक्याचा सूप, मक्याचा हलवा किंवा मक्याचे पॅनकेक बनवता येतात. सातवी टीप, मक्याचे दाणे उकडून घ्या आणि थंड करा. त्यात बेसन, तांदळाचे पीठ, हळद, मिरची पावडर, मीठ, थोडे पाणी घालून मिश्रण तयार करा. हे मिश्रण गरम तेलात तळा. स्वादिष्ट मक्याचे भजी तयार होतील, जे तुम्ही संध्याकाळी चहासोबत स्नॅक्स म्हणून घेऊ शकता. आठवी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून घ्या आणि काढा. पोह्यात मक्याचे दाणे, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि लिंबाचा रस घाला. हे मिश्रण हलक्या तेलात परता. पौष्टिक आणि स्वादिष्ट मक्याचा पोहा तयार होईल. नववी टीप आहे, मक्याच्या साली स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचा वापर फूड रॅप म्हणून करा. उकडलेल्या भाज्या, मासे, चिकन सालीमध्ये गुंडाळून वाफवता येतात. यामुळे पदार्थांना नैसर्गिक चव आणि ओलावा मिळतो. दहावी टीप आहे, मक्याचे दाणे गरम कढईत किंवा प्रेशर कुकरमध्ये थोडे तेल घालून पॉपकॉर्न बनवा. यासाठी मक्याचे दाणे आणि थोडेसे तेल घेऊन शिजवा. झाकण लावून ठेवा आणि पॉपकॉर्न तयार होईल. 11वी टीप आहे, मक्याचे दाणे मिक्सरमध्ये बारीक करून त्यात बेसन, तांदळाचे पीठ, कांदा, हिरवी मिरची, मीठ आणि कोथिंबीर घालून मिश्रण तयार करा. हे मिश्रण थालीपीठच्या आकारात थापून तव्यावर तेलात तळा किंवा शालो फ्राय करा. गरमागरम मक्याचे थालीपीठ तयार होईल. 12वी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून घ्या आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. एका भांड्यात बटर गरम करून त्यात कांदा, लसूण आणि मक्याचे मिश्रण घाला. थोडे पाणी किंवा भाजीपाला रस घालून शिजवा. मीठ आणि मिरची पावडर घालून गरमागरम मक्याचं सूप तयार करा. 13वी टीप आहे, मक्याचे दाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या आणि त्यात थोडेसे बटर मिसळा. हे मक्याचे लोणी ब्रेड, टोस्ट किंवा रोटीसोबत खाता येते. हे लोणी स्वादिष्ट आणि पौष्टिक असते. 14वी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून घ्या आणि मिक्सरमध्ये त्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि लिंबाचा रस घालून बारीक वाटून घ्या. मक्याची चटणी तयार होईल, जी भाकरी, पराठा किंवा इडलीसोबत आपण खाऊ शकतो. 15वी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून मिक्सरमध्ये बारीक वाटा. एका कढईत तूप गरम करून त्यात मक्याचे मिश्रण, साखर, दूध आणि वेलचीची पूड घालून शिजवा. मक्याचा स्वादिष्ट हलवा तयार होईल. 16वी टीप आहे, मक्याचं पीठ तयार करण्यासाठी मक्याचे दाणे सुकवून मिक्सरमध्ये बारीक वाटा. हे पीठ तुम्ही विविध पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. मक्याचे पीठ तुमच्या पाककृतींना एक खास चव देईल. 17वी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून घ्या आणि नारळाच्या दुधात शिजवा. त्यात कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आले लसूण पेस्ट आणि हळद घालून करी तयार करा. ही करी चपाती किंवा भातासोबत खूप चविष्ट लागते. 18वी टीप आहे, मक्याचे दाणे, लाल सिमला मिरची, कांदा आणि हिरवी मिरची एकत्र करून लिंबाचा रस, मीठ आणि मिरचीची पावडर घालून रिलिश तयार करा. हे मक्याचे रिलिश स्नॅक्स, सॅलड किंवा ग्रिल्ड मांसासोबत खाता येते. 19वी टीप आहे, मक्याचे दाणे मिक्सरमध्ये वाटून त्यात दूध, साखर आणि व्हॅनिला एग मिसळा. हे मिश्रण आईस्क्रीम मशीनमध्ये घालून मक्याची आईस्क्रीम तयार करा. हे आईस्क्रीम चविष्ट आणि थंडावा देणारे असते. 20वी टीप आहे, मक्याचे दाणे, उकडलेले बटाटे, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ एकत्र करून मिश्रण तयार करा. हे मिश्रण छोटे गोळे करून तव्यावर तेलात तळा. मक्याचे आणि बटाट्याचे पॅटीस चटणी किंवा सॉसबरोबर खूप चविष्ट लागतात. 21वी टीप आहे, मक्याचं पीठ, दही आणि हळद एकत्र करून चेहऱ्यावर लावा. हे फेस पॅक त्वचेची नमी टिकवतो आणि त्वचा तजेलदार बनवतो. 22वी टीप आहे, मक्याचे दाणे उकडून त्यात दही, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ घालून रायता तयार करा. हे मक्याचा रायता भात किंवा बिर्याणीसोबत खूप चविष्ट लागतो. 23वी टीप आहे, मक्याचे दाणे उकळून मिक्सरमध्ये बारीक वाटा. एका भांड्यात मक्याचं मिश्रण, पाणी आणि आवडीच्या हर्ब्स घालून शिजवा. मक्याचा हर्ब सूप तयार करा. 24वी टीप आहे, मक्याचे दाणे, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मसाले एकत्र करून स्टफिंग तयार करा. या स्टफिंगने पराठा बनवा. मक्याचे स्टफ्ड पराठे चटणी किंवा दहीसोबत खूप छान लागते. 25वी टीप आहे, मक्याचे दाणे, दूध, साखर आणि वेलचीची पावडर एकत्र करून पाण्यात शिजवा. हे मिश्रण थंड करून मक्याचा स्वादिष्ट पायसम तयार करा. मका खाण्यासाठी जितका चविष्ट आहे तितकाच तो आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप फायदेशीर आहे. आपली 26वी टीप आहे, वजन कमी करण्यासाठी कॉर्न सिल्कमध्ये कॅलरी कमी असतात, ज्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होते. यापासून तयार चहा सेवन केल्याने पोट भरलेलं राहतं आणि याने शरीर डिटॉक्स होण्यातही मदत होते. 27वी टीप आहे, त्वचेच्या समस्या दूर होतात. कॉर्न सिल्कने त्वचेसंबंधित वेगवेगळ्या समस्या दूर होतात. खरचटणे, पिंपल्स, खाज, कीटक चावणे यापासून आराम मिळतो. यातील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुण त्वचेची रक्षा करतात. 28वी टीप आहे व्हिटॅमिन सी. जे मक्याचे धागे आपण न वापरता फेकून देतो त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. हे एक चांगलं अँटीऑक्सिडंट आहे. रोगापासून बचाव होण्यास मदत मिळते. तसेच याने शरीरातील रक्तप्रवाह सुद्धा चांगला होतो. 29वी टीप आहे, किडनीची समस्या दूर होते. किडनीच्या समस्यावर घरगुती उपाय करायचा असेल तर कॉर्न सिल्कचा वापर करू शकता. याने UTI, bladder infection, kidney stone, urinary सिस्टमध्ये सूज येणे अशा समस्या दूर होण्यास मदत मिळते. 30वी टीप आहे, पचनक्रिया चांगली राहते. कॉर्न सिल्कने व्यक्तीची पचनक्रिया चांगली राहते. काही रिसर्चमधून हे समोर आलं आहे की मक्याचे हे धागे लिव्हरद्वारे बाईल सेक्रेशनला वाढवतात आणि बाईल ग्लँड ब्लेडरमध्ये एकत्र होतात, ज्यामुळे अन्न व्यवस्थित पचन होते, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. 31वी टीप आहे, असा तयार करा चहा. मक्याचे हे धागे तसेच खाण्याची कोणतीही पद्धत नाही आहे. तुम्ही याचं सेवन चहाच्या रूपात करू शकता. एका भांड्यात पाणी उकळा आणि त्यात ताजे कॉर्न सिल्क्स टाका. काही मिनिटे हे उकळून घ्या आणि थंड होऊ द्या. काही वेळाने याला चहा भुरका रंग येईल. त्यानंतर हा चहा गाळून घ्या. याची टेस्ट चांगली करण्यासाठी तुम्ही यात लिंबाचा रसही घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये मक्याच्या धाग्यांपासून बनवलेला चहा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण पाहिले की मका जितका खाण्यासाठी चविष्ट आहे तितकाच तो आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप फायदेशीर आहे. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.